ताई नमस्कार. आपलं गाव कुठून आलात तुम्ही?
हो, दोन घ्यायचे.
म्हणजे पुरंदर तालुक्यातील पिसुर्टी. ताई, काय सांगाल, आता सध्या पुरंदरचे विद्यमान आमदार आहेत, त्यांचं काम कसं आहे, त्याबद्दल काय सांगाल? छान आहे का? बरं, आपल्याला जे सरकारने जो आता ladki bahin yojna आणली, त्याचे पैसे तुम्हाला मिळाले का? किती मिळाले?
मिळाले, 3000 रुपये आले, पण आम्ही अजून आणलेलं नाही. ते आमचं जोड खातं असल्यामुळे आम्हाला निघलेलं नाही.
तुम्ही एकंदरीत सरकारच्या कामावरती खुश आहात का? ताई नमस्कार आणि आपलं नाव सांगा. राजश्री चव्हाण. तर आपलं गाव माहूर. ताई, काय सांगाल, सरकारने सध्या ladki bahin yojna आणली, त्या योजनेचे पैसे तुम्हाला मिळाले का? किती मिळाले? 3000 रुपये मिळाले. तर काय सांगाल, या सरकारविषयी तुमच्या मनात काम करणारे सरकार आहे असं तुम्हाला वाटतंय का? वाटतंय. तर सध्या पुरंदर तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या कामावरती तुम्ही खुश आहात का? दादा नमस्ते. आपलं नाव, आपलं गाव? आंदोरी. आंदोरी म्हटलं की खंडाळा तालुका. तर खंडाळा तालुक्यामध्ये विद्यमान आमदाराचं काम कसं आहे, त्याबद्दल काय सांगाल? दादांचं असं म्हणणं आहे, विद्यमान आमदाराचं काम बऱ्यापैकी चांगलं आहे. तर तुम्ही विद्यमान आमदारावरती खुश आहात का? आहेत. मग सध्या सरकारने जी महिलांसाठी जी ladki bahin yojna आणली, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लाडकी बहीण योजना आली, पण त्याबद्दल सगळ्यांना अजून खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. ठराविक लोकांना ते पैसे जमा झालेले आहेत.
तर तुम्हाला या SJTVच्या माध्यमातून सरकारला काय आव्हान कराल?
सांगण्यानुसार सरकार चांगलं काम करत आहे.
दादांचं असं म्हणणं आहे की हे सरकार अतिशय लाडकी बहीण असू द्यात किंवा नमो शेतकरी सन्मान योजना असू द्यात किंवा महिलांना 3 सिलेंडरचे गॅस असू द्यात, यासारख्या विविध योजना देऊन सरकार हे अतिशय चांगलं काम करत आहे असं या दादांचं मत आहे. ताई, आपण कुठून आलात? तोंडल म्हटलं की पुरंदर तालुक्यातून आलात. पुरंदर तालुक्यातील जे सध्या विद्यमान आमदार संजय जगताप आहेत, त्यांच्या कामावरती तुम्ही खुश आहात का?
ताईचं असं म्हणणं आहे, सध्या पुरंदर तालुक्यातील जे विद्यमान आमदार आहे त्यांच्याकडं आमची अशी मागणी आहे की आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले नाहीत, त्यावरती लक्ष द्या आणि आम्हाला लवकरात लवकर लाडक्या बहिणी योजनेचे पैसे कसे मिळतील ते पहा. याबद्दल तुम्ही खुश आहात का? सरकारबद्दल ladki bahin yojna आणली सरकारने, त्यावरती तुम्ही खुश आहात का? ताईचं असं म्हणणं आहे, जर मला पैसे मिळाले तर मी सरकारवरती खुश आहे. पुढे नमस्कार, SJTV नेटवर्कमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील वीर येथे आठवडे बाजारात आहोत आणि आज आपण सध्या महाराष्ट्र विधानसभेचं निवडणूक लागत आहे, केव्हाही आचारसंहिता लागू शकते, त्याविषयी आपण वीर येथील आठवडे बाजारातून ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. दादा नमस्ते, आपलं नाव?
महेश बडे.
काय सांगाल, सध्या महाराष्ट्र विधानसभेचं केव्हाही आचारसंहिता लागू शकते, आपलं नाव आणि आपला तालुका त्याबद्दल काय सांगाल?
आता आपल्या तालुक्यात म्हणजे कसे कधीही काय
आपल्या तालुक्याचं नाव सांगा.
माझ्या तालुक्यात नाव खंडाळा.
खंडाळा तालुक्यामध्ये विद्यमान आमदाराचं काम कसं आहे?
आमदारांचं काम तर चांगलं आहे, सगळं व्यवस्थित काम चाललेलं आहे, सगळं व्यवस्थित चाललं आहे.
विद्यमान आमदाराचं नाव काय तुमच्या?
मकरंद आबा.
मकरंद आबांचं काम कसं आहे आणि पुढचे आमदार कोण होणार त्याबद्दल काय सांगाल?
पुढचे आमदार तसं काय इलेक्शन झाल्यानंतर सांगता येईल, पण आत्ता तर आमदार आबाचं काम अगदी व्यवस्थित आणि क्लिअर चाललं आहे.
मकरंद आबांनी कुठल्या कुठल्या प्रकारची कामं केली? सरकारने आता ladki bahin yojna आणली, नमो योजना आणली, त्याबद्दल काय सांगाल? कशी योजना वाटते तुम्हाला?
नमो योजना तर आता सध्या तर सुंदर चाललं आहे, लाडकी बहिणी योजना पण चांगली चालली आहे, त्यामुळे गोरगरिबांना चांगली मदत होत आहे तिची.
सरकारचं काम कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
आता सध्या चाललेलं काम तर व्यवस्थित आहे सगळं.
सरकारच्या कामावरती तुम्ही खुश आहात का?
हा, सध्या तर खुश आहे सगळे.
Thank you. ताई नमस्कार, आपण कुठून आलात? मांडकी. आपलं नाव? आपल्याला जी सरकारने जी ladki bahin yojna आणली ती तुम्हाला कशी वाटते? तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? किती मिळाले? तर आता सध्या पुरंदर विधानसभेचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं काम तुम्हाला कसं वाटतं? चांगलं वाटतं. दादा, आपलं नाव?
माझं नाव
आपलं गाव कुठून आलात आपण? थोपटेवाडी म्हटलं की पुरंदर तालुका. पुरंदर तालुक्याचे सध्या पुरंदर तालुक्याचे जे आमदार आहेत संजयजी जगताप यांच्या कामावरती तुम्ही खुश आहात का?
आहे, खुश आहे.
त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
काम चांगलं वाटतं, म्हणजे आम्हाला ते हे मिळत नाही ना, दुधाला दर मिळत नाही.
दादाचं असं म्हणणं आहे, आम्हाला सध्या दुधाला दर मिळत नाही, त्याबद्दल सरकारने काहीतरी ठोस असा दुधासाठी बाजारभाव ठरवून द्यावा असं दादांचं म्हणणं आहे. दादा, जी सरकारने ladki bahin yojana आणली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
त्याचे आम्हाला पैसे नाही आले.
तुम्हाला तुमच्या लाडकी बहीण म्हणजे तुमच्या मिसेसला पैसे आलेत का?
नाही भेटले, पैसे आलेच नाही.
दादांचं असं म्हणणं आहे, आमच्या मिसेसला अजून लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीत. ताई नमस्ते.
लसूण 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 130ला अर्धा, 260 रुपये किलो लसूण.
सध्या सरकारने जी ladki bahin yojana आणली त्यावरती तुम्ही खुश आहात का?
लसूण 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 130ला अर्धा, 260 रुपये किलो लसूण.
आहात किंवा नाही?
लसूण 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 130ला अर्धा, 260 रुपये किलो लसूण. लसूण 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 130ला अर्धा, 260 रुपये किलो लसूण.
तुम्हाला पैसे मिळाले का? नाही मिळाले. ताई, आपलं गाव, आपलं नाव? राऊतवाडी. काय सांगाल, सध्या सरकारने ladki bahin yojna आणली त्याबद्दल तुम्ही खुश आहात का? खुश आहात. तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? मग तुम्ही एकंदरीत सरकारवरती खुश आहात का? मग आता तुम्हाला सरकारने लाडक्या बहिणीचे पैसे दिले, तुम्ही सरकारचा जो कोणी आमदार जो आता विधानसभेचं इलेक्शन लागणार आहे, सरकारकडून ज्या महायुतीच्याकडून जो उमेदवार असेल त्याला मतदान करणार का? सध्या पुरंदर तालुक्याचे आमदार संजयजी जगताप आहेत, त्यांचं काम तुम्हाला कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. दीदी, आपलं गाव? थोपटेवाडी, पुरंदर तालुका. तुझ्या आईला सरकारने जी ladki bahin yojna आणली त्या योजनेचे पैसे मिळाले का? किती मिळाले? दीदीचं असं म्हणणं आहे, माझ्या आईला सरकारने जी ladki bahin yojna आणली त्या योजनेचे 3000 रुपये मिळाले. दादा, आपलं गाव?
Water colony.
काय सांगाल, सरकारने जी सध्या ladki bahin yojna असेल, महिलांसाठी 3 गॅस असेल, ह्या जी योजना आणल्या त्या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटते?
त्या योजनेबद्दल काय माहिती का, आम्हाला काहीतरी सबसिडी भेटली नाही.
तुमच्या मिसेसला लाडक्या बहिणी योजनेचे पैसे भेटले का?
नाही भेटले.
तुमचा तालुका कुठला?
खंडाळा तालुका.
सध्या खंडाळा तालुक्याचे विद्यमान जे आमदार आहेत त्यांच्या कामावरती तुम्ही खुश आहात का?
खुश आहे.
कसं वाटतंय एकंदरीत मकरंद आबांचं काम?
चांगलं काम आहे.
तुमच्या गावामध्ये सर्व रोड असतील, लाईट असेल, या सर्व सुविधा आमदार साहेबांनी पुरवल्या, त्याबद्दल काय वाटते?
धन्यवाद त्यांच्याला.
ताई, आपलं गाव?
वाल्हे. तुम्ही बाजारात काय घेऊन आला होता? आले. तुम्ही नेहमी बाजारात असता का? सध्या जी सरकारने जी ladki bahin yojana आणली त्या योजनेबद्दल तुम्ही खुश आहात का? तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? किती मिळाले? एकंदरीत तुम्ही वाल्हे येथून येता, वाल्हे हे पुरंदर तालुक्यात येतं, तर ते सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या कामावरती तुम्ही खुश आहात का? मग त्यांना एकंदरीत तुम्ही किती मार्क देताल? ताईचं असं म्हणणं आहे, आम्ही सध्या त्यांना 100 पैकी 100 मार्क देऊ.
नागरिक असल्यामुळं.
ताई नमस्ते.
हा, नमस्ते.
काय सांगाल, सध्या सरकारने जी ladki bahin yojana आणली त्या योजनेबद्दल तुम्ही खुश आहात का?
त्या योजनेबद्दल आम्ही तर खूपच खुश आहोत. माझं नाव सविता तानाजी गोरे, मी वीरमध्ये राहते. त्या योजनेमुळे आम्ही सगळ्याच महिला चांगल्याच खुश झालेल्या आहेत. आम्हाला एकूण 2 महिन्याचा हप्ता एकदमच भेटलेला आहे 3000 रुपये. त्यामुळे आम्ही सगळेच खुश झालेलो आहे. आणि ज्यांना भेटलं नाही त्या पण महिला आहेत त्याच्या.
ज्या महिलांना भेटलं नाही त्या महिला सरकारकडे वारंवार मागणी करतायत आम्हाला लवकरात लवकर पैसे मिळावेत. ताई, तुमचे जे पुरंदर तालुक्याचे जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत संजय जगताप किंवा जे माजी राज्यमंत्री विजय शिवतारे आहेत, एक दुसरे सामाजिक कार्यकर्ते संभाजीराव झेंडे असतील, यांच्या माध्यमातून सर्व तालुक्यातील पुढाऱ्यांच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतंय, कशा प्रकारे पुरंदर तालुक्याचा आमदार व्हावा, तुम्हाला काय वाटतंय?
पप्पांकडनं रोज पैसे घ्यायचे.
तुम्ही खुश आहात का?
आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेत असतो. तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या कामावरती तुम्ही खुश आहात का?
आम्ही खूप खुश आहोत त्यांच्या कामावर.
ताईचं असं म्हणणं आहे, आम्ही सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या कामावरती खुश आहोत. ताई, आपलं नाव,
मिनल हेंद्रे.
आपलं गाव?
वीर.
वीर. जी सरकारने जी ladki bahin yojana असेल किंवा महिलांसाठी तीन गॅस असतील, शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना असेल, या योजनेबद्दल सरकारबद्दल तुम्ही खुश आहात का? तुम्हाला सरकारने लाडकी बहीण योजनेचे जे पैसे दिले ते तुमच्या खात्यावर आले का? किती आले?
3000 रुपये.
मग तुम्ही सरकारच्या कामाबद्दल खुश आहात का? ताई, आपलं नाव?
सुवर्णा रामदास भिसे.
भिसे. तर आपलं सध्या जी सरकारने जी ladki bahin yojna आणली त्या योजनेबद्दल तुम्ही खुश आहात का?
आहे, पण मिळालंच नाहीत आम्हाला पैसे.
ताईचं असं म्हणणं आहे की सरकारने महिलांना जी ladki bahin yojna आणली ती योजना अतिशय चांगल्या प्रकारची आहे, पण अजून आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले नाहीत. तुमचं आधार सीलिंग केलं आहे का तुम्ही?
केलंय केलंय.
तर सध्या जो येणारा हप्ता तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही जे पुरंदर तालुक्यातून भिसे या गावातून येतात त्या गावामध्ये तुमच्या सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून विकास झालाय का, त्याबद्दल काय सांगाल?
आता आम्ही तिथं वस्तीवरती, आमच्या तिथं काय आहे तवा बनकर गोट्यावरती. हा
पण ते पायाभूत सुविधा जी आहेत, रोड रस्ते
काय नाही, आमचा रोड बी येऊन बघा कसं काय नुसतं खड्डन खुड्ड झाले तर चाला येईना का गाड्या हाना येईना.
तुम्ही त्याबद्दल काय सांगताल?
नाही पण आमच्या रस्ता तरी हो ना नीट नीट.
ताईचं असं म्हणणं आहे आमच्या बनकर गोट्यावरती रोडची कामे करावेत असं ताईचं म्हणणं आहे.
हो काय सुधारणा आहे तेव्हा आमच्या वस्तीवर काय सुधारणा नाही.
दादा, आपलं नाव?
माझे नाव ज्ञानेश्वर संपत बरकडे, राहणार पिसोटी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
पिसुर्टी गावात जे तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत संजय जगताप यांच्या माध्यमातून त्यांचं काम तुम्हाला कसं वाटतं?
काम व्यवस्थित आहे त्यांचं सगळं.
त्यांच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये किती लाख रुपयाचा निधी आला?
आमच्या गावात त्यांच्या माध्यमातून 1 कोटी 13 लाखाचा निधी आला.
सरकारने जी ladki bahin yojna आणली त्या योजनेबद्दल तुम्ही खुश आहात का?
हो, आहे.
तुमच्या मिसेसला लाडक्या बहिणी योजनेचे पैसे मिळाले का?
भेटले की 3000.
ताई नमस्ते.
पैसे आम्हाला आले नाही.
ताईचं असं म्हणणं आहे आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीत, तरी लवकरात लवकर पैसे मिळावेत अशी ताईची विनंती आहे. ताई, आपलं नाव?
मध्ये काय ते खोटं
काय सांगाल, सरकारने जी ladki bahin yojna आणली तुमच्यासाठी त्या योजनेबद्दल तुम्ही खुश आहात का?
20 ला अर्धा आहे फक्त, ताजी भेंडी
सगळ्यांनाच सारखे पैसे यायला पाहिजे होते ना, आम्हाला तर आलेलेच
20 लावली ताई, घरचा माल आहे पण आपला माल बघा.
SJTVच्या माध्यमातून सरकारकडे तुम्ही काय विनंती कराल?
विनंती एकच आहे की सगळ्यांना एकसारखा दिलं पाहिजे त्यांनी पैसे वगैरे दिले पाहिजे आणि महागाई नाही वाढली.
अहो, अर्धा किलो काय करताय तुम्ही?
सध्या तुमच्याकडं कुठली कुठली शेतीमधली पिकं आहेत?
आमच्याकडे आहे आता ऊस आहे.
ऊसाला बाजारभाव आहे का?
20 ला अर्धा, 20 ला ताई.
आहे, इथून पुढं कमी करू.
ताईचं असं म्हणणं आहे सरकारने ऊसाला बाजारभाव चांगल्या प्रकारे द्यावा आणि इथून पुढं ऊसाचे बाजारभाव कमी करू नयेत, हे ताईचं असं म्हणणं आहे. आणि सरकारने जी ladki bahin yojna आणली त्याबद्दल त्यावरती तुम्ही खुश आहात का?
हा, खुश आहे, पण सगळ्यांना एकसारखे आले पाहिजेत पैसे. काही लोकांना आले, काही लोकांना नाही आले.
मागं पुढं होतं ते
तुम्ही
तुम्हाला मिळाले का नाही सांगा.
नाही, मला तरी नाही मिळाले म्हणून तर मी सांगते.
सांगितलं.
ताई नमस्ते. आपलं गाव वीर. सरकारने जी ladki bahin yojna आणली त्या योजनेचे पैसे तुम्हाला मिळाले का? सरकारने जी ladki bahin yojna आणली त्या योजनेसंदर्भात तुम्ही खुश आहात का?
नाही,
ताई नमस्ते.
नमस्ते. सुरेखा मोहन वायगण यांना आम्हाला 3 महिने झाले, आम्ही फार्म दोनदा दोनदा भरून आम्हाला पैसे आले नाही. तर पैसे सरकारने आम्हाला बरोबर दिलं पाहिजे, सगळ्या बरोबर. एकाला दिलं आणि एकाला ठेवलं असं करायला नाही पाहिजे.
ताईचं असं म्हणणं आहे, सरकारने जी ladki bahin yojna आणली आहे त्या योजनेचे पैसे 3 महिने झालं, मी 2 वेळा फॉर्म भरला आणि मला पैसे मिळाले नाही, तरी सरकारने एकाला दिले आणि एकाला दिले असं करू नये. तरी सर्व लाडक्या जे 65 वर्षाच्या आतील ज्या महिला असतील त्या सर्वांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळावेत असं ताईचं म्हणणं आहे. ताई, आपलं नाव सांगा.
शशिकला विवेक समगीर.
आपलं गाव?
समगीरवाडी वीर.
तुम्हाला सरकारने जी ladki bahin yojna आणली त्या योजनेचे पैसे मिळाले का? मग तुम्ही सरकारवरती खुश आहात का?
हो, खुश आहे.
काय सांगाल, सध्या पुरंदर तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या कामावरती तुम्ही खुश आहात का?
हो, आहे.
तुम्हाला त्यांचं काम कसं वाटतंय?
छान वाटतंय.
दादा नमस्ते. आपलं गाव?
भोर.
बघा, आपल्याला मी सांगितलं होतं पुरंदर तालुक्याची व्यक्ती असेल, भोर तालुक्याची व्यक्ती असेल, खंडाळा तालुक्याची असतील, या वीरच्या बाजारामध्ये आपल्याला तिन्ही तालुक्यातील लोक भेटतात. दादा, जे भोर तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत संग्राम थोपटे यांचं काम तुम्हाला कसं वाटतं?
संग्राम दादा हाय, चांगलं काम आहे त्यांचं.
आता विधानसभेची निवडणूक लागते, आता केव्हाही आचारसंहिता लागू शकते, तर तुमच्या भोर तालुक्यामधून संग्रामदादा परत आमदार होणार का?
बरोबर. होणार, 100%.
त्यांच्या कामाविषयी काय सांगाल?
काम तसं म्हणाय गेलं तर फक्त एक काम सोडलं तर बाकी त्यांची सगळी कामं चांगली आहेत. फक्त MIDC बोरला आली नाही, बाकी सगळं कामं त्यांची चांगली आहेत. रस्त्याची कामं होत आहेत, पाणी व्यवस्थित येत आहे, परत लाईटी वगैरे, रोडच्या लाईटी वगैरे व्यवस्थित आहेत, त्यामुळे काय अडचण नाहीये. फक्त MIDC एवढंच एक खंत आहे की दादांनी MIDC नाही आणली.
सरकारने जी ladki bahin yojna आणली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ladki bahin yojna फक्त बहिणींसाठीच आहे, आमच्यासाठी त्याचा काही उपयोग नाही. आम्ही फक्त पळापळ केली, कागदपत्र जुळवली, सगळे फॉर्म बिम भरले, खिशातले 100-200 गेले, पण आम्हाला त्याचा काही उपयोग नाहीये.
मग आता तुमच्या मिसेसला त्याचे पैसे आलेत की तुम्ही 100 रुपये खिशातले घालवले, पण सरकारने तुम्हाला 2 महिन्याचे 3000 दिलेत ना?
आले की 3000 नाही, मला या महिन्याचे बी 1500 आलेत, म्हणजे मला टोटल 4500 रुपये आले, म्हणजे माझ्या मिसेसला आले, मला नाही आले काय.
बरोबर.
पण ते तिथं त्यांना दिले, पण त्याच्यानंतर आता जे वस्तुस्थिती बाजाराची आहे ना, ती महागाई खूप वाढलेली आहे. तेल पिशवी जी 15 दिवसापूर्वी 100 रुपयाला होती, आज 130 रुपयाला आहे. प्रत्येक पिशवी मागे 30 रुपये, म्हणजे किती पैसे वाढले. लाडक्या बहिणीचे तेच खिशातले पैसे ते जाणार आहेत.
का ते आता जाईल की माहिती.
चला,
तुम्ही सरकारकडे अशी मागणी करताय का की बाजारभाव कमी करावेत अशी मागणी करताय का?
बाजारभाव कमी करावेत हे नुसतं सरकारच्या हातात नाहीये, त्याच्यासाठी परिस्थिती सुद्धा जबाबदार आहे. पाऊस यावेळी खूप झाला.
दादा, आपलं नाव सांगा.
अनंत नारायण हिंगे, गाव हिंगे वाठार, तालुका भोर, जिल्हा पुणे.
गाव? काय सांगाल, सध्याचे जे तुमचे भोर तालुक्याचे जे विद्यमान आमदार संग्राम थोपटे आहेत त्यांच्या कामावरती तुम्ही खुश आहात का?
हो आहे ना, त्यांचा चांगला विकास केला तालुक्याचा.
त्यांनी विकास केलाय असं तुमचं म्हणणं आहे. तर सरकारने जी ladki bahin yojna जी आणली त्या योजनेवरती तुम्ही खुश आहात का?
हां आहे ना, खुश आहे.
जी लाडक्या बहिणींसाठी जी योजना आणली आणि लाडका भाऊ पण आणलाय, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
लाडका भाऊ अजून काय दिवसाने नियोजन सरकारचं अजून फक्त फक्त जाहीर केलेलं दिसतंय.
या दादांचं असं म्हणणं आहे की सरकारने लाडक्या भावांसाठी सुद्धा लवकरात लवकर नियोजन करावं.
करावं. हा, जय जय महाराष्ट्र.
दादा, आपलं नाव सांगा.
योगेश लक्ष्मण जगताप.
तुमचं गाव?
हा,
भोर तालुका.
हा, भोर तालुका.
काय सांगाल, सध्याचे जे तुमचे विद्यमान आमदार संग्राम थोपटे आहेत त्यांच्या कामाबद्दल तुम्ही खुश आहात का?
तसं मी सांगू शकत नाही, तसं नाही कोणाबद्दल बोलू शकत नाही, पण एकंदर परिस्थिती एवढी काही चांगली नाही.
रोडची कामं झालेत का?
नाही, रोडला आमच्या खड्डे झाले.
दादांचं असं म्हणणं आहे की भोर तालुक्यामध्ये रोडवरती खड्डा आहे, तरी लवकरात लवकर रस्ते चांगले करावेत असं दादांचं
काका मुलाखत देतात ते चाललंय यार.
हा,
म्हणणं आहे.
झाला झाला मंजूर आहे तुमचा आता.
जी सरकारने जी ladki bahin yojana आणली त्या योजनेबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही माझ्याकडे मीच करेन ना मी.
नाही, चांगली योजना आहे.
हा, 8-15 दिवसात होईल आता.
ती योजना चांगली आहे.
हा,
मग तुमचे आमदार जे आहेत संग्राम थोपटे त्यांनी कामं केली नाही त्याबद्दल तुम्ही नाराज आहात, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
काकांना मुलाखत द्या आता.
नाही, असं नाही, मग तसं बोलू शकत नाही मी. एक काय उपसरपंच आहे, त्यामुळे तसं बोलता येणार नाही मला.
हे झाली बोलकी प्रतिक्रिया.
हा,
जे आता जे महिलांसाठी जे तीन गॅस योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही, चांगले भाजपच्या योजना चांगल्या आहेत.
म्हणजे तुम्ही एकंदरीत असं दिसतंय भाजप सरकारवरती खुश आहात.
खुश आहे, दादांच्यावरती खुश आहे.
1,500 रुपये महिन्यात.
आधी
दादांचं असं म्हणणं आहे की मी अजितदादांच्या वरती अतिशय खुश आहे. ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव अस्मिता रघुनाथ सावंत. सावंत, मुंबईला राहते मी.
आपलं गाव? सध्या राहणार मुंबई. मग आता वीरमध्ये आलाय सध्या तुम्ही?
हो, मी वीरमध्ये आले, माझ्या माहेराला आले, माझ्या आईकडे आले मी.
सरकारने जी ladki bahin yojna आणली, त्या योजनेचे पैसे तुम्हाला मिळाले का?
नाही मिळाले. मी जाऊन बँकेत जाऊन गेले होते, पण मला काही भेटले नाही पैसे.
तुम्ही सरकारने जी ladki bahin yojna आणली, या योजनेच्या माध्यमातून सरकारवरती तुम्ही खुश आहात का?
खुश तर आहे, कारण की जरी मला नाही भेटले तरी इतर बायकांना, महिलांना तरी ते पैसे भेटलेले, त्याच्यामुळं मला नंतर तर मला भेटतील पैसे, पण आता सध्या खुश आहे आम्ही.
तुम्ही फॉर्म भरून आधार लिंक केला आहे का?
हो.
ताईचं असं म्हणणं आहे, मी आधार लिंक, आधार कार्ड लिंक सगळं सगळं केलेलं आहे, फॉर्म भरलेला आहे, तरी मला अजून पैसे लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले नाही, तरी लवकरात लवकर पैसे मिळावे असं ताईचं म्हणणं आहे.